नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण पुणे जिल्हा नागरी सहकारी बँक असोसिएशनमध्ये भरती निघालेली आहे, त्याविषयी डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पुणे जिल्हा नागरी सहकारी बँक असोसिएशन अंतर्गत पिंपरी चिंचवड भागातील नामांकित बँकेकरिता पदाकरिता उमेदवारांची भरती करायची आहे. त्यासाठी खालील निकषाप्रमाणे पात्रता असलेल्या उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. बघा, इथं ऑफलाईन नाही तर ऑनलाईन पद्धतीने आपल्याला अर्ज करायचा आहे. बँकिंग क्षेत्रात नोकरी मिळवण्याची ही सुवर्ण संधी आहे. भरतीची जाहिरात पुणे जिल्हा नागरी सहकारी बँक असोसिएशनद्वारे प्रकाशित करण्यात आली आहे. तर उमेदवारांना काय काय इन्स्ट्रक्शन पाळायचे आहेत तर बघा, हा विभाग आहे भरतीचा. पुणे जिल्हा नागरी सहकारी बँक असोसिएशनद्वारे ही भरती करण्यात येत आहे. भरतीचा प्रकार आहे बँक क्षेत्रात नोकरी मिळवण्याची ही चांगली संधी आहे. पदाचे नाव, शैक्षणिक पात्रता आपण पुढे बघू आणि या दोन्हीचे याची जी लिंक आहे पूर्ण ती तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. कोणती? ही अधिकृत जाहिरातीची लिंक आणि ऑनलाईन अर्जाची लिंक. तिथे तुम्ही जाऊन चेक करा, म्हणजे तुम्हाला अर्ज कसा करायचा ते तिथे समजेल. म्हणजे त्या लिंकवर क्लिक करूनच ऑनलाईन अर्ज करायचा आहे. अर्ज स्वीकारण्याची पद्धत आहे ऑनलाईन. ऑनलाईन पद्धतीने इथे अर्ज स्वीकारण्यात येणार आहे. वयोमर्यादा काय आहे तर कमीत कमी बावीस वर्ष तर जास्तीत जास्त पस्तीस वर्ष एवढी वयोमर्यादा इथे लागणार आहे. पदाचे नाव आहे लेखनिक. लेखनिक या पदाकरिता इथं भरती होणार आहे आणि पात्रता लागणार आहे वाणिज्य शाखेची मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी असणे आवश्यक आहे. M S C I T समतुल्य प्रमाणपत्र अभ्यासक्रम, इन इक्विव्हॅलंट सर्टिफिकेशन कोर्स, म्हणजे जर तुमचं M S C I T झालं नसेल आणि दुसरा एखादा कम्प्युटरचा कोर्स झालेला असेल, त्याचं तुमच्याकडे प्रमाणपत्र असेल तर तरीसुद्धा तुम्ही इथे एलिजिबल असतात. त्याचप्रमाणे तुमचं वाणिज्य शाखेत म्हणजे बी कॉम झालेला पाहिजे, त्याची पदवी तुमच्याकडे असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकतात. प्राधान्य कोणाला आहे तर ज्यांचं J A I I B, C A I I B, G D C A तसेच शासन मान्यताप्राप्त इतर संस्थेशी बँकिंग सहकार कायदेविषयक पदविका असल्यास प्राधान्य असणार आहे. तसेच बँक पतसंस्थेतील कामकाजाचा जर अनुभव प्रमाणपत्र त्यांच्याकडे असेल तर तिथेही यांना प्राधान्य राहणार आहे. एकूण एकोणावीस पदे इथे भरली जाणार आहे. जॉब लोकेशन पुणे हे असणार आहे. तर बघा, W W dot Pune bank asso dot com या वेबसाईटवर गुगल फॉर्म भरून माहिती जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या तारखांपासून पंधरा दिवसाच्या ऑनलाईन पाठवावेत. म्हणजे इथे तुम्हाला जाऊन गुगल फॉर्म भरायचा आहे. तर अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख आहे वीस तारीख. त्याआधी तुम्ही लवकरात लवकर अर्ज करून घ्या. जे कोणी एलिजिबल उमेदवार असेल त्यांनी इथे अर्ज करण्यास काहीच हरकत नाही. बँक क्षेत्रात नोकरी मिळवण्याची ही उत्तम संधी आहे. चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे भरतीचे असे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचून जात जाईल. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.